नमस्कार. आता बघा, जमिनीचा वापर म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर काय येतं? नकाशे, आकडेवारी, बरोबर? पण हा विषय ना याच्या खूप पलीकडचा आहे. खरं तर तो कोणत्याही देशाच्या प्रगतीचा, अर्थव्यवस्थेचा आणि भविष्याचा थेट पाया असतो. चला तर मग आज आपण या स्रोताच्या आधारे आपल्या भारतातील जमिनीच्या वापराची ही जी काही गुंतागुंतीची आणि तितकीच रंजक ब्ल्यूप्रिंट आहे ती सोप्या भाषेत समजून घेऊया.
चला एक विचार करूया. एखाद्या देशाची सर्वात मौल्यवान, सगळ्यात महत्त्वाची संपत्ती कोणती असेल? काय वाटतं? सोनं, चांदी की आजच्या काळातलं तंत्रज्ञान? काय असेल बरं?
याचं उत्तर आहे जमीन. हो, जमीन. कारण बघा, ही एकच अशी गोष्ट आहे जी मर्यादित आहे, ती काही वाढत नाही आणि आज तर तिच्या प्रत्येक इंचासाठी अक्षरशः स्पर्धा लागलेली आहे. म्हणूनच जमीन ही आपल्या देशाची सर्वात मौल्यवान नैसर्गिक साधनसंपत्ती मानली जाते.
बरं, मग आता आपण ह्याच्यात जरा खोलात जाऊया. आपण जमिनीचा वापर किंवा लँड यूज असं म्हणतो, पण याचा नेमका अर्थ काय होतो? काय असतं हे?
एकदम सोप्या भाषेत सांगायचं झालं ना, तर जमिनीचा वापर म्हणजे तिचं नियोजन. म्हणजे आपल्याकडे असलेल्या जमिनीचा उपयोग कशासाठी केला जातोय? ती जंगल म्हणून राखीव आहे का? तिच्यावर शेती केली जातेय किंवा तिथे रस्ते, घरं, उद्योगधंदे उभे आहेत? हे सगळं ठरवणं म्हणजेच जमिनीचा वापर.
पण हा जो जमिनीचा वापर आहे तो काही असाच ठरत नाही. यामागे अनेक घटक काम करत असतात. काही नैसर्गिक असतात तर काही मानवी. म्हणजे बघा, तिथला भूप्रदेश कसा आहे, हवामान कसं आहे, जमिनीचा कस काय आहे, ह्या नैसर्गिक गोष्टी झाल्या. आणि मग तिथे लोकसंख्या किती आहे, लोकांच्या गरजा काय आहेत, आपल्याकडे तंत्रज्ञान किती प्रगत आहे, ह्या मानवी गोष्टी झाल्या. या सगळ्यांचा एकत्रित परिणाम ठरवतो की त्या जमिनीचा सर्वोत्तम उपयोग काय असेल.
चला, आता आपण पुढे जाऊया आणि आपल्या भारतात जमिनीच्या वापराचे मुख्य प्रकार नेमके कोणते आहेत ते बघूया.
तर बघा, भारतात जमिनीचं वर्गीकरण मुख्यत्वे 6 गटांमध्ये केलं जातं. एक म्हणजे मशागतीची जमीन, म्हणजेच आपली शेतजमीन. मग येते वनजमीन, त्यानंतर बिगरशेती जमीन, जिथे आपली घरं, रस्ते आहेत, मग पडीक जमीन, गवताळ प्रदेश आणि शेवटी जी उपयोगात नाही अशी जमीन. आणि महत्त्वाचं म्हणजे या प्रत्येक प्रकाराचं स्वतःचं एक महत्त्व आहे आणि हे सगळे प्रकार एकमेकांवर अवलंबून आहेत.
आता ह्या सगळ्या प्रकारांपैकी एक प्रकार असा आहे जो आपल्या भारताच्या अर्थव्यवस्थेचा आणि खरं तर आपल्या सगळ्यांच्या जीवनाचा कणा आहे, आणि तो म्हणजे शेती. आपल्याला माहीतच आहे की भारताची अर्थव्यवस्था ही मोठ्या प्रमाणावर शेतीवर अवलंबून आहे आणि म्हणूनच आपल्या देशातल्या जमिनीचा सर्वात मोठा वाटा हा शेतीसाठी म्हणजे मशागतीसाठी वापरला जातो. हे आपल्या देशाच्या अन्नसुरक्षेसाठी आणि आर्थिक स्थैर्यासाठी किती महत्त्वाचं आहे हे वेगळं सांगायला नको.
आणि ही गोष्ट किती मोठी आहे याचा अंदाज तुम्हाला या एका आकड्यावरून येईल.
लागवडीखालील एकूण जमिनीचा क्षेत्रफळाचा विचार केला तर संपूर्ण जगात अमेरिकेनंतर भारताचा दुसरा क्रमांक लागतो. विचार करा, दुसरा क्रमांक! ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे.
आणि काही राज्यांमध्ये तर हे प्रमाण आश्चर्यकारक आहे. उदाहरणार्थ पंजाब, हरियाणा आणि पश्चिम बंगाल या राज्यांमध्ये एकूण जमिनीच्या 60 टक्क्यांपेक्षा जास्त जमीन थेट पिकाखाली आहे. हो, 60 टक्क्यांपेक्षा जास्त. आणि म्हणूनच तर या राज्यांना आपल्या देशाचं अन्न भंडार असं म्हटलं जातं.
पण गोष्ट इथेच संपत नाही. हे सगळं जितकं सकारात्मक वाटतंय, तितकंच या चित्राला एक दुसरी बाजू पण आहे. एका बाजूला वाढ आहे, विकास आहे, तर दुसऱ्या बाजूला आव्हानंसुद्धा आहेत. कारण साधं गणित आहे, जमीन मर्यादित आहे आणि तिच्यावरच्या मागण्या मात्र दिवसेंदिवस वाढत आहेत.
एक उदाहरण बघूया, वनजमिनीचं. आता बघा, 1950-51च्या सुमारास आपल्याकडे 16.27% वनक्षेत्र होतं. आज ते वाढून 21.3 टक्क्यांपर्यंत पोहोचलं आहे. ही नक्कीच एक चांगली गोष्ट आहे. पण आपलं राष्ट्रीय उद्दिष्ट आहे 33 टक्क्यांचं, म्हणजे आपण अजूनही त्या ध्येयापासून बरेच दूर आहोत.
आणि इथेच एक मोठी तारेवरची कसरत सुरू होते. बघा, एका बाजूला आपल्याला वनक्षेत्र वाढवून 33 टक्क्यांपर्यंत न्यायचंय, त्यासाठी प्रयत्नही सुरू आहेत. पण दुसऱ्या बाजूला काय होतंय? शेतीचा विस्तार होत असल्यामुळे गवताळ जमीन म्हणजे कुरणं कमी होत चालली आहेत. म्हणजे बघा, एका संसाधनाला वाचवण्याचा प्रयत्न करताना दुसऱ्यावर नकळतपणे ताण येतोय. हाच जमिनीच्या व्यवस्थापनातला खरा संघर्ष आहे.
मग प्रश्न येतो की वाढती मागणी पूर्ण करायची कशी? तर याचे एक उत्तर आहे, पडीक जमिनीला शेतीखाली आणणं. आता पडीक जमीन म्हणजे काय? तर अशी जमीन जी शेती करण्यासारखी आहे, पण सध्या तिचा वापर होत नाहीये. मग काय होतं? लोकसंख्या वाढते, अन्नाची मागणी वाढते, मग नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून याच पडीक जमिनीला लागवडीखाली आणलं जातं.
आणि हे एकच आव्हान नाहीये. जमिनीवर इतरही अनेक बाजूंनी दबाव वाढत आहेत. एकीकडे रस्ते, उद्योग, इमारती यांसारखा बिगर शेती वापर खूप वाढतोय. शहरीकरण वेगाने होत आहे. आणि त्याचवेळी काही गवताळ प्रदेश म्हणजे कुरणं जमिनीच्या रासायनिक रचनेत बदल झाल्यामुळे नापीक किंवा निरुपयोगी होत चालली आहेत. म्हणजे विकास आणि प्रदूषण या दोन्हीचा दबाव जमिनीवर येतोय. मग या सगळ्या पार्श्वभूमीवर आपल्या या सर्वात मौल्यवान संसाधनाचं म्हणजे आपल्या जमिनीचं भविष्य काय आहे, हा मोठा प्रश्न आपल्यासमोर उभा राहतो.
हे एक वाक्य या स्रोतामधलं सगळं सार सांगून जातं. जमीन ही प्रत्येक देशातील सर्वात महत्त्वाची नैसर्गिक साधनसंपत्ती आहे. आणि हे महत्त्व आपण कधीच विसरून चालणार नाही, कारण शेवटी तीच आपल्या अस्तित्वाचा आधार आहे.
तर मग ह्या सगळ्या विश्लेषणातून आपण काय शिकलो? काही महत्वाचे मुद्दे आहेत. पहिला, जमिनीचा वापर हा काही दगडावरची रेष नाही, तो सतत बदलणारा एक डायनामिक पझल आहे, एक कोडा आहे. दुसरा मुद्दा, शेतीचं आपल्या देशात वर्चस्व आहे, पण तिच्यावर सगळ्या बाजूंनी दबाव येतोय. आणि तिसरा, ह्या सगळ्यामध्ये संवर्धन, विकास आणि अन्न सुरक्षा यांचा योग्य समतोल साधणं हेच आपलं सगळ्यात मोठं आव्हान आणि ध्येय आहे.
आणि शेवटी एक प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी आहे, ज्यावर आपण विचार करायलाच हवा. आपल्या गरजा दिवसेंदिवस वाढत आहेत, पण जमीन तर मर्यादित आहे, ती तेवढीच राहणार आहे. मग अशा परिस्थितीत विकास, पर्यावरण आणि अन्नसुरक्षा यांचा मेळ आपला भारत देश भविष्यात कसा साधणार? या प्रश्नाचं उत्तर शोधणं हे आपल्या सगळ्यांसाठी अत्यंत गरजेचं आहे.